तर दोन हजार बावीस पासून गेली तीन वर्ष गोरगरिबांना मिळणारा Anandacha shidha यंदाच्या Diwali मध्ये मिळणार नाहीये. सरकारी तिजोरीवर ताण येत असल्यामुळे यंदा हा शिधा देता येणार नसल्याचं सरकारनं स्पष्ट केलंय. त्यामुळे Eknath shinde मुख्यमंत्री असताना सुरू झालेली ही महत्त्वाकांक्षी योजना आता गुंडाळली जात असल्याची चर्चा आहे. नवं सरकार सत्तेवर आल्यानंतर येत्या गण Ganeshotsavat सुद्धा गेल्या Ganeshotsavatही हा शिधा मिळाला नव्हता. त्यामुळे या निर्णयामागे खरंच आर्थिक कारण आहे की शिंदे फडणवीसांमधील अंतर्गत स्पर्धा याची चर्चा सुरू झाली आहे. पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
एक Anandacha shidha द्यायला कमी जास्त असा खर्च होतो, परंतु यावेळेला फायनान्सने ठरवलं की जरा या बाकीच्या सगळ्या गोष्टी पाहता अशक्य होणार नाही.
अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी ही घोषणा केली आणि यंदाच्या Diwali त शंभर रुपयात शिधा मिळण्याची Maharashtra तल्या गरीब जनतेची आशा ऑफिशियली संपली. एकीकडे अतिवृष्टीनं उभ्या राहिलेल्या संकटाचा सामना करणाऱ्या गोरगरिबांना आता या योजनेतून मिळणाऱ्या तेल, साखर, पोहे आणि मैद्याची आशाही सोडून द्यावी लागणार आहे. सरकारी तिजोरीवर सध्या असलेला ताण पाहता हा खर्च करणं सरकारला शक्य होणार नसल्याचं मंत्री महोदयांनी स्पष्ट केलंय.
मला स्वतःलाच वाटतंय, कारण लाडक्या बहिणीची योजना जी आहे आपल्याला पस्तीस चाळीस हजार कोटी रुपयावर काहीतरी ते जाते आणि तेवढे पैसे जर आपल्याला काढायचे म्हटले तर सगळीकडेच या गोष्टीचा फटका बसतो. आता त्याच्यामध्ये तर आणखी आता राज्यामध्ये जो प्रचंड पाऊस, शेतकरी शेतीची जी हानी झालेली आहे त्याला सुद्धा मोठ्या प्रमाणावर जे आहे निधी द्यावा लागणार आहे. त्यामुळे ह्या ज्या निधीची ओढाताण निश्चितपणे होत राहणार आहे.
Anandacha shidha ही योजना दोन हजार बावीसच्या Diwali पासून सुरू करण्यात आली. तत्कालीन मुख्यमंत्री Eknath शिंदेंची ही एक महत्त्वाकांक्षी योजना होती. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचे फोटोही या योजनेच्या किटवर छापण्यात येत होते. त्यावरून विरोधकांनी सरकारला टीकेचा शिधाही दिला होता. मात्र सरकार बदललं आणि या योजनेचं नशीबही हळूहळू बदलू लागलं. नुकत्याच पार पडलेल्या Ganeshotsavatही गोरगरिबांना Anandacha shidha मिळाला नाही. त्यापाठोपाठ आता Diwali तही Anandacha shidha मिळणार नसल्याचं स्पष्ट झालंय. या निर्णयामागचं खरं कारण निधीचं आहे की शिंदेंना फडणवीसांनी दिलेला शह आहे, असा सवाल उपस्थित करत रोहित पवारांनी चर्चेला वाट करून दिली आहे. निवडणूक सरो मतदार मरो या तत्वानं काम करणाऱ्या देवाभाऊ सरकारनं आता Anandacha shidha योजनेवर गदा आणली आहे. योजनेला निधी उपलब्ध न करून अप्रत्यक्षपणे योजनाच बंद करण्याचा नवा फॉर्म्युला या सरकारनं आणला असून Anandacha shidha योजनेबाबत देखील तेच होताना दिसतंय. निधी नाही म्हणून की शिंदे साहेबांनी आणलेली योजना म्हणून ही योजना बंद केली जातीये हा संशोधनाचा विषय असला तरी वीस लाखांची गादी सोफा वापरणारे आलिशान सरकार Anandacha shidha योजनेसाठी निधी देऊ शकत नसेल तर मग या सरकारला काय म्हणावं, असा सवाल रोहित पवारांनी केलाय.
रोहित पवारांनी असं ओपनिंग केल्यानंतर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते जोरदार फटकेबाजी करण्यासाठी मैदानात उतरले.
मोठ्या प्रमाणात आपण ग्रामीण भागामध्ये जे गरीब रेषेखालचे जे आमचे लोक आहेत त्यांना Diwali च्या वेळेस किंवा दसऱ्याच्या वेळेस आपण गेल्या अनेक वर्षापासून सवलतीच्या दरामध्ये आनंदाचा शिरा देतो, जेणेकरून त्यांना एक त्या पद्धतीने एक चांगली मदत होऊ शकते. पण अतिशय दुःखाची गोष्ट आहे की आनंदाचा शिरा जो या सर्व आमच्या Maharashtra मध्ये सर्व कार्ड धारकांना, बी पी एल धारकांना मिळणार होता, तो देणार नाही. त्या बाबतीत राज्य शासनाने फेरविचार करायला पाहिजे.
शिवथाळी, Anandacha shidha, लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये जो काय बोजा सरकारवर आला, एका बाजूला एक योजना केली आणि गरिबाचा अन्न काढण्याच्या दुसऱ्या योजना बंद करतायत, अशा प्रकारची शंका आहे. परंतु ती योजना माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिल्यामुळे ती कदाचित बंद करण्याचा निर्णय झाला असेल असं मला वाटतं.
तर आनंदाच्या शिधापेक्षा शेतकऱ्यांना मदत करणं अधिक महत्त्वाचं असल्याचं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेनं शिंदेंना सहानुभूती मिळवून न देण्याची पूर्ण काळजी घेतली आहे.
आनंदाचा शिधापेक्षा आताच्या घडीला ही शेतकऱ्यांची मदत ही महत्त्वाची आहे. पंजाबसारखं राज्य पन्नास हजार रुपये हेक्टरी देतं, कर्नाटकसारखं राज्य एन डी आर एफच्या निकषापेक्षा दुपटीनं मदत देते, ते तिथले तर त्या मानानं कमी नुकसान झालेलं आहे. परंतु Maharashtra सारखं, जसं अजितदादा म्हणले की Maharashtra च्या सरकारला कोणती कमी नाही, सरकार सक्षम आहे आर्थिकदृष्ट्या, मग शेतकऱ्यांना द्यायला सरकार का का सरकारला फक्त मोठ्या मोठ्या कंपन्यांचे घर भरायचे आहेत का?
लाडकी बहीण योजनेमुळे Maharashtra वरच्या कर्जाचा बोजा वाढत असल्याचं यापूर्वीच समोर आलंय. तर राज्याची तिजोरी मजबूत असून Maharashtra देशात टॉप थ्री असल्याचा दावाही सरकारकडून केला जातोय. त्यामुळे ही योजना गुंडाळण्यामागे कमकुवत तिजोरी हे कारण आहे की राजकीय शिरजोरी याची चर्चा सुरू झाली आहे. पण यापैकी कारण कुठलंही असलं तरी गेल्या चार वर्षांपासून आनंदाच्या शिध्यानं भरणारं गरिबांचं फराळाचं ताट यंदाच्या Diwali त मात्र रिकामच राहणार आहे. Bureau report, Abp Majha.